शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यातील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना आता पिक विमा वाटपाचे आदेश काढण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत, जो जिल्ह्यामध्ये जवळपास पिक विमा वाटपाचे आदेश काढण्यात आलेले आहेत. कधीपासून हा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे त्याची देखील माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात खरीपातील मुख्य नगदी पीक असलेल्या सोयाबीनला या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसल्याने शेतकरी बांधव अडचणीत सापडले होते. या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या पिकांच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पूर्वसूचना म्हणजे क्लेम केलेले गेले होते. तर या नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्यापोटी किमान सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे प्रति हेक्टर या प्रमाणात पीक विम्याचा क्लेमचे कॅल्क्युलेशन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, कॅल्क्युलेशन जरी सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे हेक्टरी करण्यात आलेलं असलं तरीसुद्धा पीक विम्यासाठी आता जास्त प्रमाणात रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर पुढे बघूया मित्रांनो. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सततच्या पावसाने आर्थिक कोंडीत सापडलेल्या धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी खरीप हंगामात ओढवलेल्या नैसर्गिक आपत्तीदरम्यान पीक विम्याच्या म्हणजे पिक विमा काढलेला होता पाच लाख एकोणपन्नास हजार सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी. तर यात एकूण दाखल केलेल्या क्लेमपैकी म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केले होते त्यापैकी जवळपास पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते. म्हणजे जे क्रॉप इन्शुरन्स ॲप असतं त्याच्यामधून त्यांनी शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. आता क्लेम केलेले शेतकरी कम म्हणजे जवळपास पाच ला लाख एकोणपन्नास हजार शेतकरी हे पिक विमा भरलेले होते, परंतु पाच लाख बत्तीस हजार शेतकरी हे क्लेम केलेले आहेत. तर यामध्ये एकूण पात्र ठरलेल्या पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस क्लेमपैकी तब्बल चार लाख सत्तर हजार बहात्तर क्लेम हे फक्त सोयाबीन पिकाच्या नुकसानीसाठीचे आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आता क्लेम केले होते त्यांनी फक्त सोयाबीनचं क्लेम केलं होतं, बाकी जे पिकं पेरलेली होती कापूस वगैरे तूर वगैरे या पिकासाठी त्यांनी क्लेम केलेले नव्हते. या सर्व पात्र पूर्वसूचनांचा आढावा जिल्हास्तरीय समितीमध्ये घेण्यात आलेला होता. म्हणजे जिल्हास्तरीय जी पिक विमा समिती असते त्यांच्यामार्फत या सर्वांचा आढावा घेऊन पिक विमा कं कंपन्यांनी मान्य केलेल्या पूर्वसूचना हेक्टरी सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपयांचा प्रस्ताव राज्य सरकारला सादर करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.